त्यातल्या त्यात अनुदान एक वेळ लवकर मिळत नाही, तर तीन चार टप्प्यामध्ये त्यामध्ये काही ग्रामसेवक असतील किंवा काही अधिकारी असतील हे संगनमताने लाभधारकांना काही मागणीही करतात. हा चुकीचा पायंडा आहे. परंतु आम्ही आता शासनास हे विनंती करतो आहे की जे घरकुल योजना आहेत त्याच्यामध्ये दोन लाख दोन लाख पन्नास हजार रुपयाची त्यांना अनुदान प्र दिलं पाहिजे. हे दोन लाख पन्नास हजार रुपये त्यांना मिळाले तर त्याच्यामध्ये त्यांचा घराचा चांगल्या प्रकारचं एक चारशे स्क्वेअर फूट साडेतीनशे स्क्वेअर फूटचं बांधकाम होते. ही आमची मागणी आज प्रमुख आहे. आणि दुसरी मागणी त्यामध्ये आमची अशी आहे की जे घरकुल ग्रामपंचायतमध्ये मंजूर होते त्या घरकुलाची नोंद ग्रामपंचायत दप्तरी जे आठमध्ये होते त्याच्यामध्ये त्यांच्या शासन हे नाव लागलं जाते. मग त्या घरकुल दिल्यानंतर ती जागा जी आहे ती शासनाची होते, लाभधारकाची होत नाही. तर तिथे लाभधारकाचंच नाव ठेवलं गेलं पाहिजे अशी एक आमची काँग्रेसची मागणी आहे की जिथे ग्रामपंचायतला तुम्ही आठमध्ये शासन लावतात घरकुल लाभधारकाला, तिथे ते न लावता तिथे घरकुल लाभधारकाचं नाव लावलं गेलं पाहिजे अशी एक आमची मुख्य मागणी आहे. आज तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलं आहे की या प्रकारची न मागणी आमची काँग्रेसची वरती तुम्ही शासन दरबारी पुरवण्यात यावी म्हणून.
घोषणा एखादी.
महाराष्ट्र राज्याच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे आम्ही माननीय तहसीलदार muktainagar यांच्यामार्फत हे निवेदन पाठवत आहे. त्याची प्रत आम्ही इथे दिलेली आहे. साधारण ही जेव्हा योजना चालू झाली पंधरा वीस वर्षापूर्वीपासून जी रक्कम आहे अनुदानाची याची किंमत काढलेली आहे ती एक लाख वीस हजार रुपये काढलेली आहे. या वीस वर्षाच्या कालावधीमध्ये जे बांधकामाचे दर आहे, रेती, विटा, सिमेंट याचे चार पाच पटीने भाव वाढलेले आहेत प्रत्यक्षात. आणि प्र परंतु सरकार देताना ती जुन्या आधारभूत किमतीनुसारच रक्कम देते, म्हणून ती रक्कम वाढवून अडीच लाख रुपये करावी अशी आम्ही मागणी केली आहे. त्यासंबंधी डॉक्टर जगदीश पाटलांनी सांगितलेलंच आहे. तर अशी आमची मागणी मंजूर व्हावी. आणि जर तुम्ही सरकारी जागेवर घरकुल बांधून दिलं तर ती तिथे शा शासनाचं नाव लावणं ठीक आहे, परंतु जी जागा खाजगी व्यक्तीची असली, त्याच्या स्वतःच्या मालकीची असली आणि त्याला जर तुम्ही बांधकामाचा खर्च देत आहे तर त्या पूर्ण जागेला जी स्वतःच्या मालकीची असते त्याला त्याचं नाव कमी करून सरकारचं नाव लावणं हे त्याच्या दृष्टीने अन्यायकारक होते, कारण त्याची मालकी संपुष्टात येते.
त्यामुळे जी आमची दुसरी विनंती आहे तर बुवा सरकारने त्याला कर्ज दिलं असा उल्लेख करावा की घरकुल बांधायला अनुदान दिलं असा उल्लेख करावा, परंतु मालकी सध्या त्या मूळ मालकाचा मूळ जागा मालकाचं नाव कायम ठेवायला पाहिजे अशी आम्ही मुख्यमंत्री महोदयांकडे मागणी करत आहोत. आम्ही सर्व काँग्रेसवाले नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वात काम करतो आहे आणि आम्ही पुढे अशा मागण्या ज्या जनतेच्या सोयीच्या त्या करत राहणार आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा विजय असो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा विजय असो.